नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा आंदोलनाचं उपोषणाचं अस्त्र उपसणारे मनोज जरांगे पाटील आज मुंबईतील आझाद मैदानात दाखल झाले असून सकाळी 10 वाजल्यापासून त्यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी हजारो मराठा बांधव आझाद मैदान आणि आसपासच्या परिसरात जमले असून मुंबईत अक्षरशः भगवं वादळ एकवटलं आहे. मनोज जरांगे यांच्या याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी सरकारवर निशाणा साधला आहे. त्यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. यावेळी बोलत असताना संजय राऊत म्हणाले, सध्या गणेशोत्सव सुरू असून सणासुदीच्या काळात मुंबईत प्रचंड गर्दी असते आणि त्याच दरम्यान मराठा आंदोलनामुळे हजारो आंदोलक मुंबईत दाखल झाले असून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. याच सर्व मुद्द्यावरून राऊतांनी सरकारला घेरलं. मराठा आंदोलनाचे नेते जरांगे जिथे बसले होते त्या मराठवाड्यात सरकारच्या वतीने अधिकारी गेले होते, पण तिथे जर खुद मुख्यमंत्री फडणवीस गेले असते, त्यांच्याशी चर्चा केली असती तर हे वादळ मुंबईत आलंच नसतं, असं राऊत म्हणाले. एवढंच नाही तर मुख्यमंत्र्यांनी दोन पावलं मागं जायला हवं होतं. स्वतः ठोस प्रपोजल घेऊन मनोज जरांगे पाटील यांच्या गावात जाऊन मुख्यमंत्र्यांनी चर्चा करायला पाहिजे होती, असंही राऊत यावेळी म्हणाले. दरम्यान मुंबई ही महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची राजधानी आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला मराठी माणूस आपला न्याय मागण्यासाठी मुंबईत आलेला आहे. मुंबईची कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे न्यायालयाचे काम नाही. जर कोणी हे न्यायालयाच्या हवाले देत असतील, हे सरकारचं काम आहे, हे राज्याच्या गृह खात्याचे काम आणि खास करून राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे काम आहे. कोणीतरी जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून अप्रत्यक्षपणे राजकारण करत आहे, असं संजय राऊत म्हणाले. एवढंच नाही तर सगळा महाराष्ट्र माझा आहे, या महाराष्ट्र जाती उपजाती सगळ्या माझ्या आहेत आणि मी या सगळ्यांचा नेता आहे, म्हणून मी या राज्याचा नेता आहे. यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, शरद पवार, माननीय बाळासाहेब ठाकरे अशा नेतृत्वांनी महाराष्ट्राला जी दिशा दिली त्याच्यापासून ते भरले आहेत. ते एका जातीय नेते होण्याचा प्रयत्न करत आहे. मला नेता म्हणावा, नेता समजावा म्हणून ते इतर जातीमध्ये भांडण लावण्याचे काम राजकीय दृष्ट्या जसे मोदी करत आहे तसे महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस करत असतील तर ते महाराष्ट्राला आग लावण्याचा प्रयत्न करत आहे, अशी टीकाही राऊतांनी यावेळी केली आहे. राऊतांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.